श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा प्रसंग अनुभवला आहे का, जेव्हा सगळं संपतंय असं वाटत होतं, तेव्हा अचानक कोणीतरी अदृश्य शक्ती तुमचा हात धरते? माझ्याबरोबरही असंच काहीसं घडलं. तो दिवस मी कधीच विसरू शकत नाही, जेव्हा मी पूर्णपणे खचले होते. डोळ्यात अश्रू, मनात भीती आणि भविष्य अंधारलेलं. आणि त्या क्षणी मी फक्त एकच नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यात एक मोठी अडचण आली होती. घरात तणाव, पैशाची चिंता, आरोग्याचं संकट. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच दूर गेले. रात्रभर झोप येत नव्हती. डोक्यात एकच विचार सतत येत होता की आता काय होणार? मनात शंका आली होती, देव खरंच असतो का? माझी प्रार्थना ऐकतो का? पण आत कुठेतरी एक आवाज येत होता, स्वामी आहेत, शांत रहा. आणि त्या रात्री मी स्वामींच्या फोटोसमोर बसले, हात जोडले आणि मन मोकळं केलं. स्वामी, मला काही नको, मला फक्त मार्ग दाखवा. मी खूप थकले आहे. मी रडत रडत जप म्हणत राहिले, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हळूहळू माझं मन शांत व्हायला लागलं. भीती कमी झाली, जणू कुणीतरी डोक्यावर हात ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी अनपेक्षित एक फोन आला मला. ज्या कामासाठी मी खूप दिवस प्रयत्न करत होते, ते अचानक मंजूर झालं. जिथे दरवाजा बंद होता तिथे नवीन दार उघडलं. मी थक्क झाले. हा योगायोग होता की स्वामींची कृपा, मला काहीच कळलं नाही. पण त्या दिवशी मला जाणवलं, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच स्वामी आपल्यासाठी काहीतरी मोठं ठरवत असतात. काही दिवसांनी घरातली एक मोठी आरोग्य समस्या मला आली. डॉक्टरांनी भीती दाखवली होती. मन पुन्हा घाबरलं. पण यावेळी मी खचले नाही. श्री स्वामींच्या चरणी विश्वास ठेवला. दररोज आरती केली, नामस्मरण केलं, श्रद्धा ठेवली, मनापासून श्रद्धा ठेवली त्यांच्यावर. आणि रिपोर्ट आला, स्थिती अपेक्षापेक्षा चांगली. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. तेव्हा मला कळलं, चमत्कार म्हणजे आकाशातून काही पडणं नाही, चमत्कार म्हणजे योग्य वेळी योग्य कृपा होणं. तेव्हा मला स्वामींचा खरा संदेश कळला. स्वामी समर्थ आपल्याला संकट देत नाहीत, ते आपल्याला मजबूत बनवतात. आपण घाबरतो, शंका घेतो, पण ते शांत असतात. आपण विचारतो, हे सगळं माझ्यासोबतच का होतं? का फक्त माझ्याबरोबरच का?
पण स्वामी म्हणतात, तुझ्यात ताकद आहे म्हणून. विश्वास ठेवा, संकटं तात्पुरती असतात, पण स्वामींची कृपा ही कायम असते. आज मी तुम्हाला एकच विचारते, तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला आहे का, की फक्त अडचण आली की आठवण काढता? स्वामींना तुमचा वेळ नको, तुमची श्रद्धा हवी. जर तुम्ही मनापासून त्यांचं नाव घेतलं तर मार्ग नक्की सापडतो. कदाचित उशीर होईल, पण अन्याय कधीच होणार नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवा. आजही जेव्हा अडचण येते, मी घाबरत नाही, कारण मला माहीत आहे कोणीतरी अदृश्य शक्ती माझ्या मागे उभी आहे. जर तुम्हालाही स्वामींचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीला ज्याला आज विश्वासाची गरज आहे. आणि लक्षात ठेवा, संकट मोठं असू शकतं, पण स्वामी त्याहून मोठे आहेत. श्री स्वामी समर्थ.